तिलारी घाटात मिनी बसचा अपघात, थोडक्यात बचावला 40हून अधिक पर्यटकांचा जीव. बेळगाव शहरातील विविध ठिकाणच्या पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या गोवा मिनी बसला तिलारी घाटात शनिवारी पहाटे अपघात झाला. सुदैवाने मिनी बस वळणावरच अडकून राहिली, अन्यथा घाट मार्गाला लागून असलेल्या 200 फूट खोल दरीमध्ये मिनी बस कोसळली असती तर मोठा अनर्थ घडला असता. थोडक्यात बचावल्याने 40 पेक्षा जास्त पर्यटकांचा जीव भांड्यात पडला.
तिलारी घाटात अवघड वळण असणाऱ्या जयकर पॉईंट या ठिकाणी मिनी बसच्या चालकाचे नियंत्रण सुटलं. त्यानंतर एका अपघातात निकामी होऊन अनेक दिवस त्या जागेवरच थांबलेल्या टेम्पोला जाऊन ही मिनी बस धडकली. या टेम्पोमुळे मिनी बस वळणावरच थांबली. थांबलेल्या टेम्पोमुळे मोठा अनर्थ टळला. तिलारी घाटातील या धोकादायक वळणावर चालकांना अंदाज येत नसल्याने वारंवार अपघात होत आहेत. अवकाळी पावसामुळे या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. यामुळे वाहन चालकांनी खबरदारी घेणं आवश्यक आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.